सत्तेचाळीस बँकेमध्ये तीन बँकांना शाखेसाठी आरबीआयची परवानगी, त्यामध्ये यशवंत बँक. एकनाथ पाटील. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या चोवीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. खुपिरे येथे झालेल्या संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलच्या जाहीर प्रचार सभेत चेअरमन व पॅनेलचे उमेदवार एकनाथ पाटील यांनी विरोधी आघाडीवर जोरदार टीका केली. विरोधकांना आता पराजय दिसू लागल्याने ते वाटेल ते बोलून भूलथाप मारत आहेत. सुज्ञ सभासद त्यांना थारा देणार नाहीत, असे सांगत चेअरमन एकनाथ पाटील म्हणाले.
कर्ज होती सदतीस कोटीची, ती झाली त्रेचाळीस कोटीची, म्हणजे किती सहा कोटीची वाढ, साडेपाच वर्षात सहा कोटीची वाढ. हा त्यांचा कारभार झाला. त्यानंतर आम्ही आलो, सात वर्षात आम्ही त्या बहात्तर कोटीवरनं एकशे साठ कोटीवर आलो होता. कर्ज होती त्रेचाळीस कोटी, त्यावरनं आता आम्ही एकशे एकशे पंधरा कोटीवर आलो. म्हणजे एवढं चांगलं काम आमचं आहे की बाबा ते त्या ह्याच्यावर बोलू शकत नाहीत. मग काहीतरी इकडे तिकडे फिरवून सांगायचं, असं केलं तसं केलं. सात वर्ष का तुम्ही झोपला का? मगाशी कोणतरी म्हटलं एकाही प्रोसिडिंगला जर त्यांचा विरोध नोंद असेल की बाबा एकनाथ पाटलांनी केलं हे चुकीचं असेल तर आम्ही उद्यापासून प्रचाराला जाणं बंद करू. म्हणजे खोटं बोलायचं सगळ्या प्रोसिडिंगला. आणि माझा हा स्वभाव आहे की बाबा सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा. एकट्यानं आज आमचे टी एल पाटील सर काय ते बोलतात एकनाथ पाटील ऐकत नाही, ऐकत नाही, न ऐकायला काय झालं? सगळा निर्णय संचालक मंडळाला विचारून घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही घेत नाही. आता ते सांगतात सुरेशराव की आम्ही तीन शाखामध्ये फर्निचर केलं आणि त्याच्यात एकनाथ पाटलांनी भ्रष्टाचार केला. त्या कुठल्याही खरेदीमध्ये माझा कुठलाही हस्तक्षेप नाही, कारण तीन शाखांच्या आम्ही तीन कमिटी केल्या. एका कमिटीमध्ये स्वतः टी एल पाटील होते, मग आता पैसे मिळाले असतील तर त्यांनाच मिळाले असतील असं मला वाटतं. टी एल पाटील, भगवान सूर्यवंशी आणि उत्तम पाटील गोगेजी असे एका शाखेच्या कमिटीवर होते. दुसऱ्या कमिटीवर अकरेचे सुभाष पाटील, आमचे आनंदराव दादा आणि कोणतरी असे तीन संचालक होते. आणि शिरोली शाखेच्या कमिटीवर एस के पाटील, संग्राम भापकर आणि परत आमचे पांडुरंग पाटील असे तीन संचालक होते. आणि त्यांना सगळे अधिकार मी दिले होते. त्या खरेदीच्या ह्याच्यात माझा कुठलाही हस्तक्षेप नसता. आणि तिने काय सांगतात, बीबी पाटील सर काय सांगतात, सर अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर केलं. अरे अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर कोण करेल का? आता फर्निचरचं माझ्याकडे आकडेवारी आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो मी प्रत्येक शाखेची. आणि ह्याच्यात जर काही खोटं असलं तर बीबी पाटील सर आणि मी एका एका व्यासपीठावर यायला कधीही तयार आहे. परिते शाखेचा फर्निचरचा खर्च आहे सात लाख पंच्याण्णव हजार. ह्याच्यापेक्षा एकही रुपये जास्त असला तर आम्हाला तुम्ही मतं देऊ नका. बिद्री शाखेचा फर्निचरचा खर्च आहे पाच लाख नव्वद हजार आणि शिरोली शाखेचा आहे तेरा लाख चौऱ्याण्णव हजार. आता हे वीस एकवीस लाखाची ही सगळी बेरीज होती. आणि ही यांनी कुठला आकडा काढलाय मला माहीत नाही, अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर खर्च केलं. त्यामुळे हे सगळं चुकीचं आहे. यांना ताळेबंदावर बोलण्यासारखं काय नाही. आम्ही पंधरा टक्के डिव्हिडंड दिला. तुम्ही पाच सहा वर्षात प्रकाश देसाई चेअरमन असताना कधी दहा डबल अंकी डिव्हिडंड दिला का? फक्त इलेक्शनच्या आधी एकदा काय ते दहा टक्के दिला, नाही तर सात टक्के आठ टक्के. आणि ते सात आणि आठ टक्के देताना सुद्धा आमची दमछाक व्हायची त्यावेळी. का? कारण नफाच कमी असायचा. कारण हा चेअरमन कधी कुणाला कर्ज देताना धाडसच करायचं नाही. ते न बुडवलं तर, हे न बुडवलं तर. पण शेवटी आता बँक आहे, कर्ज दिल्याशिवाय चालणार नाही. ठेवीला व्याज देणार कुठलं, प-, कामगारांचा पगार देणार कुठला. शेवटी कर्जावरचं व्याज हेच आमचं म-, उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. आणि ते जर आपण देणार नसू तर आपल्याला बँक चालव-, चालवणार कशी? आणि हे पूर्ण चित्र आम्ही आल्यानंतर बदललं. पूर्णपणे व्यावसायिकपणे आम्ही ही बँक चालवली आणि गेल्या सहा वर्षामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि ह्याचं आम्हाला इथल्या कोणाच्याही प्रतिष्ठित सर्टिफिकेटची गरज नाही. आर बी आय शाखा ज्या बँकांना देते त्या शाखांची अत्यंत कडकपणे तपासणी करते. तीन चार वेळा त्यांचे ऑफिसर शा-, त्या बँकेमध्ये येतात, सगळं चेक करतात आणि मग आर बी आय तुम्हाला शाखा देते. आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस सहकारी बँक आहेत. त्या सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस बँकांनी शाखासाठी अप्लिकेशन केलं होतं आणि यामध्ये फक्त तीनच बँका बसल्या, एक आजरा अर्बन, एक राजी बँक आणि एक तुमची आमची सर्वांची यशवंत बँक. हा सुद्धा आपल्या दृष्टीनं अभिमानाचा असा विषय आहे. मग एवढं चांगलं काम, एवढं चांगलं सर्टिफिकेट आरबीआयने दिलेलं असताना तुमच्या पोटात का दुखायला आलंय? तुम्हाला ही सत्ता पाहिजे म्हणून. आणि या सत्तेत कोण कोण सहभागी व्हायला लागले बघा. ज्यांना आता डॉक्टर साहेब म्हटले ज्यांना वीस टक्के आणि तीस टक्के कमिशन खायची सवय लागली, अशी माणसं जर इथं आली तर उद्या तुमच्या आमच्या ठेवी मोडायला कमी करणार नाहीत ही मंडळी. हे बँक जी आमच्या पूर्वजांनी निर्माण केली, तिने जपली आणि आम्ही ती वाढवली. ही बँक कुणाच्या तरी चुकीच्या हातात जाऊ नये ही आमची तुम्हाला कळकळीची ह्या निमित्ताने विनंती आहे. मगाशी बुद्धिदादांनी सांगितलं, दादू मामांनी सांगितलं की मिटवायचे अनेक प्रकार झाले. त्यात एक कॉमन प्रकार होता की कुठल्याही परिस्थितीत एकनाथ पाटलाला थांबवायचं इथनं. का? का आम्ही चांगलं काम केलं. हजार म-, मराठा समाजातील हजार लोकांना आम्ही आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज दिलं. आज हजार संसार उभे राहिले ना. आज ती माणसं आम्हाला कुठल्या प-, कसं बसते ते सांगा. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आम्ही नोकर भरले. साधारण आरबीआयच्या नावाप्रमाणे चार कोटी व्यवसायाला एक नोकर लागतो. मग ह्याप्रमाणे आज धरलं तर आम्ही दोनशे कोटीचा व्यवसाय ह्या सहा वर्षात वाढवला. आम्हाला पन्नास नोकर भरणं गरजेचं होतं. अधिक आमचे चोवीस कर्मचारी ह्या सहा वर्षात रिटायर झाले, चोवीस. मग असा हिशोब केला तर चौऱ्याहत्तर लोक आम्हाला लागत होते, पण आम्ही फक्त सत्तेचाळीस कर्मचारी भरले. म्हणजे आम्ही सुद्धा बँकेचा विचार केला की कुठल्याही परिस्थितीत बँकेवर ह्या गोष्टीचा आर्थिक ताण आला नसला पाहिजे की ज्यामुळे बँकेच्या नफ्यावर त्याचा परिणाम होऊ नये, अ, सभासदांच्या डिव्हिडंडवर त्याचा परिणाम होऊ नये. ह्या सर्व गोष्टीचा ह्या संचालक मंडळांनी काळजी करून अत्यंत काटकसरीनं चिकाटीनं ही बँक चालवली. मगाशीच मी सांगितले, देसाई साहेबांच्या काळात चार कोटीने ठेवी वाढताना नाकी नऊ यायचं, आमचा नफा पाच पाच कोटी व्हायला लागला.
आणि मी तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो, आमचा टार्गेट आहे की ह्या पाच वर्षामध्ये बँक सातशे ते साडेसातशे कोटीपर्यंत आपला ना व्यवसाय करेल आणि आपला नफा दहा कोटीच्या आसपास असणार आहे. म्हणजे एवढी चांगल्या पद्धतीनं आम्ही बँक चालवायचं नियोजन केलेलं आहे. त्याला कुठेतरी ह्या दुष्ट लोकांच्या हातात देऊन आपण ह्या बँकेचा चढता आलेख थांबवू नका. आणि त्यासाठी आपल्याला एकच गोष्ट करायची आहे की येत्या चोवीस तारखेला आमच्या पॅनेलचं चिन्ह आहे कबशी, या चिन्हावर आपण शिक्का मारून आम्हाला आपली परत एकदा सेवा करायची संधी द्या आणि आमच्या पॅनेलला प्रचंड मताने विजयी करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.
यावेळी बुद्धराज पाटील, दादूमामा कामेरे, सुरेश रांगोळकर, युवराज आडनाईक, डॉक्टर के एन पाटील यांनी आपल्या मनोगतात बँकेबाबतची भूमिका स्पष्ट केली. तसेच विरोधकांनी केलेल्या टीकेला सडेतोड उत्तर दिले. या प्रचारसभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.